नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी आताची एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. आज सोमवार 1 जानेवारी 2024 नवीन वर्षामध्ये सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. त्याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज सोमवार 1 जानेवारी 2024 आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी OMC म्हणजेच सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी आज LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. देशातील सर्वात मोठी सरकारी ऑइल मार्केटिंग कंपनी IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited company, Indian Gas PPCL म्हणजेच Bharat Petroleum Corporation Limited, Bharat Gas व तसेच HPCL म्हणजेच Hindustan Petroleum Corporation Limited. HP गॅसने आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. अलीकडच्या काळात महागाई खूपच वाढली आहे. सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता खूप त्रस्त व हैराण झाली आहे. रोजच्या खर्चात कशी बचत करायची आणि महागाईला तोंड कसे द्यायचे याचाच विचार सर्वसामान्य जनता करत असते. अशातच LPG gas ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी अलीकडेच शुक्रवार 22 डिसेंबर 2023 रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या म्हणजेच 19 किलोचा कमर्शियल गॅस सिलेंडर 39 रुपये 50 पैशांनी स्वस्त केला होता. तसेच पुन्हा एकदा नवीन वर्षात 1 जानेवारी 2024 रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत केवळ 1 रुपये 50 पैशाची कपात केली आहे. आज व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत कपात केल्यानंतर आजपासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर ग्राहकांना 1708 रुपये 50 पैशांनी मिळणार आहे. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सोमवार 1 जानेवारीला सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 14.2 किलोच्या घरगुती गॅसच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आला नाही. घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती जसे ते तशाच ठेवण्यात आल्या आहेत. सर्वसामान्य जनतेला सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून महागाईतून काहीसा दिलासा देतील अशी अपेक्षा होती, मात्र तसे काही झाले नाही.